नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आहे आपण चळे, तालुका पंढरपूर, सचिन माने यांच्या गोट्यावर. जाणून घेऊया त्यांच्या दिवसाचं शेड्यूल कसं असतं गायींचं. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. सचिन सुदेव माने,
अं, राहणार चळे.
राहणार चळे.
अं, किती ते गाय गोट्यात?
गाय सात आहे.
सात आहे त्या.
हं.
काय दुधाच्या?
स सहा दूध आहे त्या.
सहा दुधाच्या.
हं.
किती असते दूध दोन टायमाचे?
सकाळ पंचेचाळीस होते, संध्याकाळी सदोतीस अडोतीस होते.
आणि संध्याकाळी दुधाला काय भाव चालू आहे का?
दुधाला आता तीस रुपये, अनुदान पाच रुपये.
अनुदान मिळेल का?
हा, चालू आहे, अनुदान मिळले आपल्याला.
मिळेल, ह्याच्या आधी मिळाले.
अं, मिळालं.
लय शेतकऱ्यांची वरड आहे, अनुदान मिळालं नाही. तुम्हाला मिळाले?
हं, आम्हाला मिळाले.
मिळाले.
हं.
आता हे तीस रुपयावर सध्या परवडत आहे का म्हणजे?
परवडतंय, पर या म्हणूनही मागले तर चाळीस रुपये दर पाहिजे.
आता पावसामुळे काय वैरणी बी अं, कमी कमी आले, ते आपदा उठले तरी बी.
हम्म, आपदा आहे त्या वै वैरणीची बी आपदा आहे, त्यामुळं.
आता हे रेट वाढल्यामुळं काय अमोन्याचे रेट वाढले तर काय कमी?
आम्हाला रेट वाढले तुझे.
काय भरडाचं हे?
भरड्या वाढलाय, गोळी वाढली.
अमोन्यात काय काय असतं गुरांना?
गोळी, दूध शक्ती आणि भरडाच असतं. हम्म, काय ना हे मागल्यापासून हे दोन्ही.
भरडा, दुसरं काय नाही? दूध शे दूध शक्ती काय रेंज आहे?
दूध सो- सोळाशे.
सोळाशेच्या आसपास आहे.
हम्म, वाढायला लागला रेट.
भरडा तर काय वाढायला लागला वाटतं. अं, वैरणीत काय काय असते?
वैरणीत मकवान आहे, घास, ऊस.
ऊस, बाकी एवढं
हम्म, हं, गावा गावात असते म्हणजे असं का आपल्या कामा हिशोबा, कामाच्या हिशोबा.
आपल्या कामाने. अं, वैरण आणण्याचं काय?
वैरणांना छकडा आहे.
बैल लय लाडानं सांभाळायला दिसतं का? घर घरचं आहे का काय?
हम्म, बैल गाय बैल घरचाच आहे ना, घरच्या गाई आहे, त्यानं सांभाळायला आहे.
घरचंच आहे. हे तुम्ही गुराई सुरुवात किती दिवसापासून केली काय?
अं, वीस वर झाली करते, वीस वर झालं.
वीस एक वर्ष.
हम्म.
अं, म्हणजे सारखं नव्या जुनं घेत असता काय, पहिल्या जुन्या येते काय?
नाही, सारख्या बदलतोय ना. असं दूध कमी आलं दिवसाच कमीत कमी सत्तर लिटरच्या कमी आलं का गाई घेतोच.
हां हां दुसरी नवीन टाकायची.
नवीन टाकायची दुधाची.
गाय घेताना कुठल्या म्हणजे क्वालिटीची घेता काय?
कसं आपण आपल्या आपल्या हिशोबावर घेतो ना, आपल्या पैशाचे आहे.
पैसे हिशोब तरी बी सत्तर टक्के याच्यापच वाटते त्या सगळ्या तुमच्या.
हां, का हलकी. हम्म, हां, आहे अशा म्हणजे लय भारी बी घेत नाही, लय हलकी बी घेत, मध्यम गाय घेत.
हलके बी घेत नाही. आता सगळ्यात टॉपची गाय किती दूध देते तुमच्या साधारण गोठ?
आपल्याकडे तेरा लिटर चौदा लिटर पत्र आहे एका टायमाला देणार, एका टायमाला देणार.
एका टायमाला देणार गाय. तिला काय आमून ही हाय सेम सारखं त्यांचं.
आता समजा सामान सारखंच आहे.
क्षेत्र किती आहे काय?
क्षेत्र आहे चार एकर.
अं, गाव गुरांना किती सोडलेलं आहे का ठेवलेलं आहे?
हम्म, ऊस एक एकरभर असतोय, पण गुरासाठीच म्हणून असतोय सारी वैरण.
हां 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 हां
त्यातनं उरली तर मग कारखान्याला घालतो.
कारखान्याला.
हम्म, नाहीतर गुरालाच असते.
गोरालाच.
हम्म, पाणी जे आपदा आहे त्यानं
हां हां नदी बी हटते, नदी काय अडचण येते पाण्याची काय?
नदी आटल्यावर अडचण येते ना पाणी. हम्म, हम्म, हां, मग त्यामुळं तिथं आता आता बरं आहे ना, आता पाणी बी आहे सर.
नदी यंदा तर अपघात झालेली दिसते. आता पाऊस का बरा झाला काय त्याचं काय? मध्ये एक पाच सात दिवस पाऊस लागून राहिला होता, त्याची काय अडचण आहे तुम्हाला?
हम्म.
नाही, जरा वैरण काढायची ही आपदा होते ती, दुसरं काय ना.
गुरांची आपदा काय?
गुराची आपदा शेड असल्यामुळे होत नाही ना.
हा हा.
आतल्या आत काय फक्त वैरण काढायची आपदा होती पावसाळ्यात.
आता माणसं म्हणतात मुक्त गोठा हे चांगला आहे, तुम्ही का केलं नाही? कारण काय?
नाही, ती घाण पावसाळ्यात, ती उन्हाळ्यात ही बरं वाटतं मग तो वाट.
हा हा.
पावसाळ्यात त्या घाण व गुरांचे वास चावर सण सण होते ते असं.
जे एखाद्याला सण होते, एखाद्याला सण होत. आता धाराही काढायचं कसं?
दारा मिशन आहे ना, के पी टी.
कुठल्या कंपनीचे? केपीटीचे काय? काय प्राइसने घेतली ते?
ते ते तीस पस्तीस हजार रुपये गेलं तर सारे, म्हणजे पाईप हे लांबर आहे ना ते जुने लय दिवस झाले घेऊन.
हा हा. जुन्या घेतली, लय दिवस झाले. चालतं. डबल बकेटची आहे का सिंगल बकेटची? म्हणजे सिंगल बकेटची.
सिंगल बकेटचे, सिंगल बकेट.
का गायामध्ये तुम्ही लय वाढवत बी नाही आणि तेवढ्याच ठेवता तेवढं?
नाही, सात आठ गाय तेवढ्याच असते कायमच्या.
अहो तुमच
त्यातली का कमी झाली एखादी दूध आहे ती एक तो दुसरी आणतो.
दुसऱ्यांत अहो, तुमच्या गायांचं दिवसा शेड्यूल कसं आहे नेमकं सकाळ उठल्यापासून?
हम्म. सकाळ उठलं का शेणगण काढतो आधी.
हा हा.
शेणगण काढलं का धारा काढून घेतो.
हा हा.
धारा काढल्या पुन्हा वैरण टाकून घ्यायची.
हा
वैरण टाकली त्याच्यावर नामून टाकतो.
हा. कोरडं का टाकता का ओलं कर?
नाही, वाळलंच टाकतो, वाळलं टाकतो.
वाळलंच. पुन्हा पाण्याचं टायमिंग हे काय?
पाणी ती वैरण खाऊ द्यायची.
हा हा.
मग आठ साडेआठला पाणी पाजून तकडं बांधतो पडेल्या बाजूला डबल दावा नाही.
पलीकडल्या बाजूला. हा हा.
मग चारला सोडतो. चारला सोडून इकडे बांधायची, वैरण टाकायची, पाणी पाजायची आणि धारा काढायची.
हा, असं दाराकडून पुन्हा अजून निवांत.
धारा पुन्हा अजून वैरण टाकून.
त्यांचं त्यांचं चालू आहे.
हां, दिवसा तीन वैरणी करतो, तीन वैरणी करतो.
तीन वैरणी एका टायमाला तरी साधारण किती किलो?
अं, वीस किलो पडते एका टायमाला, एका एका गाईला.
अं, वीस किलो. हे शेड बी आत्ता मारलेलं दिसतंय काय नवीन दिस?
शेड मारून तरी वर्षभर झालं.
ते किती खर्च आला त्यावेळी?
साराही म्हणजे कसं आहे, टप्प्याटप्प्याने केलं होतं.
हा हा.
पहिल्यांदा शेड मारलं, पुन्हा दावणी, म्हणजे असा दीड लाख गेलं सारा खर्च.
हा हा. हे दावण अशी करण्यात कसं काय तुमच्या डोक्यात आलं? म्हणजे जे ते सगळे असले सिमेंटच्या ह्याचे करते, म्हणजे पायपाची जरा नवीन दिसायला लागली.
हां, ही दावण म्हणजे कमी खर्चात होते. ती गवंडी आहे म्हणल्यावर इट आली, सिमेंट.
हा हा. शेतकऱ्यांना परवडायला
हां, आणि ही जलद करायची म्हणलं का ही दावण परवडते फास्टमध्ये.
फास्टमध्ये. हे तर किती दिवस टिकेल साधारण?
टिकायला काय त्याला काय होतच नाही तर अँगलवर चायनाला त्याला काय पाऊस आहे का कुजाई भानगड आहे का काय, शेड आत पॅक पॅकमध्ये.
हा. आत काय पाऊस ला- लागत नाही. हा हा.
हम्म. मधनं जायला वाट आहे दुईखंड, वैरण टाकायला गुरातनं जायला लागत नाही काय नाही.
हा.
स
गुराला काय जोडधंदा वगैरे?
गुराला काय हे शेतीच आहे ना मग, शेतीच, गुरं आणि शेती.
शेतीच. आणि त्यात बी पाऊस पडला तर पीक काय नाही तर मग.
पाऊस पडला तर पा नदीला पाणी असलं तर शेती, नाही तर निक्की गुरंच बघावं लागते ना.
हा. त्या गुराला क्वालिटी असते का दुधाला? म्हणजे कसं ते क्वालिटी लागायसाठी कुठली वैरण चांगली गुराला?
हम्म, सध्या म्हणजे आम्ही फॅटवर दूध नाही, ती लावते ती क्वालिटी.
हा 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 हा
फक्त वॉटर नाही दिसली का ती दर व्यवस्थित देत वॉटर.
पण तुम्हाला शेतकऱ्यांना सांगायचं म्हणलं तर कुठली वैरण चांगली?
तसं मकवानच चांगलं गुराला.
हो, मकवानच.
दुधाला म्हणलं तर मकवान चांगलं.
हा हा आणि क्वालिटीला काय सुका चारा हे वगैरे म्हणते ते मग.
मग वाळा असल्यावर बी क्वालिटी वाढते ना, क केंबाळ कडबं असल्यावर क्वालिटी वाढते.
हा हा अं, मुरघास काय वगैरे करता?
मुरघास नाही करत आपण.
काय कारण?
नाही, हाय हिरवर ताग असते कायम, त्यामुळे मुरघास करायला काही भानगडीत नाही.
हा हा गुरांसाठी स्पेशल क्षेत्र भरपूर सोडले, त्यामुळे त्यात चाल
त्यामुळं ती कायम हिरवी वैरण असते, कायम मुरघास करायला भानगडीत पडत नाही.
देव पैसे बी गुंतून राहतात बरं.
पैसे बी अडकून पडतात ना.
हा, हे कोबा एक बाजूला केला, एक बाजूला केला नाही, याचं कारण काय?
ही एक बाजूला का केला, ही पावसाळ्यात ही घाण होते, चिखल होते, म्हणून एक बगली केला.
हा हा
आणि सारखी कोब्यावर असल्यावर पायाची केसनी इथं दु दुःख हो सारखं बसण्यानं, त्यामुळं ती एक बघल काचे म्हटले.
डोकंही होती ते. हा, मग ते काशी चेमटली तर मग दूध देतो का का
हां, एक एक टाईम कोब्यावर एक टाईम खाली, मग त्यांना बी सुखरूप राहते, त्यांना बी म्हणजे सारखं कोब्यावर अवघडून राहण्यापराशी एक टाईम त्या बाजूला बांध.
सुकरू एक टाइम त्या बाजूला. आता गोट्यात सगळ्याच गोट्यात प्रॉब्लेम काय काय मग तुमच्या गोट्यात कॉमन रोग कुठला चालतो म्हणजे
रोग म्हणजे आता सध्या लय नाही, आजार नाही आधीचा येत.
आजार सध्या? हा हा
उन्हाळ्याचा जरा ताप होतो, म्हणजे गो गोचडी ताप म्हणा काय हे जरा वाढते. ह्या दिवसा एवढं काय मस्टर्ड एखाद बरला होय बघती, म्हणजे घाण राहिली खाली काय राहिली तर मस्टर्ड होती.
हा हा हा
त्यातनं आम्ही काय करतो, जनता ही वापरतो.
हा हा
त्यातनं नाही कवर झालं तर डॉक्टरला बोलवतो.
गोचडी ताप हे काय किती दिवसात म्हणजे झाल्यापासून किती दिवसात कव्हर होतं? म्हणजे गुरांना लय त्रास होतो कसं काय?
मग ती लगे लगे बघितलं तर लगे एक दोन चार रोजात नीट होती काय, नाही लगे बघितल्यावर मग लवकर नीट होत नाही ना.
हा हा आणि ले दुधाची लेवलही सोडत असेल त्या गाई.
ते थोडक्यात थोडकं बघितलं तर थोडा फरक पडतो, एवढा नाही पडत.
हा हा
लय नाही लवकर बघितलं तर मग ती काय कमी येते नाही. लगेच रोग आपण जर रोजच्या रोज ध्यान दिलं बाबा ह्या गाईनं वैरण खाल्ली नाही, मग ते लगेच ध्यान देऊन डॉक्टर बोलवलं तर एवढा फरक पडत नाही, लेवल तुटत नाही.
हा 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 आता ग- ग- गोट्यात अं, ही लेबल आहे का स्वतः तुम्ही बघताय?
नाही नाही, स्वतः राबतो ना आम्ही, स्वतः ध्यान असते आमचं ते.
हा, स्वतः बघताय त्यामुळे तुम्हाला एवढं. आता एक गोचडी ताप झाल्यावर खर्च साधारण किती होतो एका गाईला एक?
एका गाईला दोन हजार पत्र येते खर्च गोचडी तापमान दोन.
हा अं, जास्त प्रमाणात तुमच्या गोट्यात डॉक्टर येतो का काय तुम्ही किरकोळ काय काय बघता?
नाही, किरकोळ असलं तर नाही डॉक्टर येतोच, डॉक्टर आम्ही बोलवतो.
हा हा
म्हणजे पुढे गेलं किरकोळ असलं कुठं मस्टडी थोड्या थोडी एखादी गाठ आली तर औषध सोडतो घरच्या घरी.
हा हा
त्यातनं फोन नसलं डॉक्टरला फोन केल्यावर डॉक्टर येते ना.
हा आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संवाद दृष्टी चॅनलला सबस्क्राईब.